न्यूट्रामला आरोग्यदायी पोषणाचा ठेवा प्रत्येक वयात घराघरात हवा.
न्यूट्रामला आवळा कँडी, आवळा सरबत, आवळा मुरब्बा आणि बरेच काही. न्यूट्रा.
किरण दत्तू चौधरी, नाभिक संघटना अकोले तालुक्याच्या वतीनं बोलत आहे. पत्रकार परिषद घेण्याची वेळ याकरता येऊ राहिलेली आहे का आता गेल्या सहा सात महिन्यापासून ज्या मराठा आरक्षणासंदर्भात आंदोलनं, मोर्चे वगैरे चालू होते, त्या समाजाच्या लोकांनी आपल्या ओबीसीकडे अगोदर मागणी केलेली होती, बुवा तुमचा पाठिंबा आहे का याला. पण आम्ही म्हटलेलो होतो का आम्ही आमच्या आरक्षणाला धक्का न लावता जर तुम्हाला आरक्षण भेटत असेल तर आनंदाचे, आम्ही त्यात सहभागी आहोत आणि आम्हाला पाहिजे त्या ठिकाणी आम्ही तुम्हाला पाठिंबा देण्यास तयार आहोत. हे आपण वाक्य त्यावेळेस वापरलेलं होतं, आजही वापरतोय. पण मध्यंतरीच्या काळामध्ये ते जरांगे पाटील कोण आहे माहीत नाही मला, पण त्यांनी प्रत्येक गावात, तालुक्यात, जिल्ह्यात फिरायला सुरुवात केली आणि सरकारवर दबाव टाकण्यासारखे आंदोलनं, मोर्चे काढायला सुरुवात केली. तरी पण ओबीसी समाजाने प्रत्येक ठिकाणी त्यांना पाठिंबाच दिलेला आहे. कुठे बी वाद विवाद असं काही केलेलं नाही किंवा वाद झाला एखाद्या गावामध्ये समजा ओबीसींचा मराठ्यांचा, असं तर काही कुठं ऐकायला आलेलं नाही. मग जर ओबीसींचा त्यांना पाठिंबा मिळालेला आहे, पाठिंबा घेऊनही त्यांनी पर आता मागणी त्यांची ओबीसी व्यतिरिक्त वेगळं आरक्षण द्या असा मुद्दा होता त्यांचा. पण आता त्यांनी सरसकट ओबीसी मधलंच आरक्षण पाहिजे असा मुद्दा ठेवलेला होता. त्यामुळे आता ओबीसींना कुठेतरी जागरूक झालं पाहिजे. ओबीसी म्हणजे बारा बोलते दहा, जवळजवळ एकशे सदोतीस सदोतीस जाती ना, एवढ्या तीनशे चौऱ्याहत्तर जाती आहे. मग आता आरक्षण प्रत्येकाला वाट्याला राहतच किती, तरी पण आपण आरक्षणावरून कधी भांडणं तणणं काही केलेलं नाही. आपल्याला जे वाट्याला येतंय त्या हिशोबाने आपण चाललेलो आहे. पण आता जर त्यांनी जर आता ओबीसीमध्येच घुसले तर आपल्या जेवढे टक्के आपल्याला आरक्षण आलेलं आहे ते आरक्षण सुद्धा आपल्या पुढे भविष्यामध्ये आपल्या मुलांच्या दृष्टीने काहीच राहत नाही. त्यामुळं ह्या गोष्टीचा सरकारने विचार करावा. सरकार आतापर्यंत म्हणत होतं का यांच्या ओबीसींना धक्का न लावता आम्ही यांना आरक्षण देणार आहे, पण आता आरक्षण कशा पद्धतीचं देत आहे हा आम्हाला अजून तो मुद्दा समजलेलाच नाही. त्यामुळे आता आम्हालाही सरकारच्या विरोधात जाण्याची वेळ आली, सरकारकडे मागणी मागण्याची वेळ आलेली आहे का आमच्या ओबीसींना धक्का लावता कामा नये. कोणते बी आता ते दाखले वगैरे ते कसे काढतात ते कुणबीचे ते आपल्याला माहीत नाही, कारण ते दाखले अगोदर मग त्यांनी त्या पद्धतीने बी अगोदर त्यांनी सापडवले कुठून काय ते. आता जनगणना ते काय करू राहिले त्याच्यामध्ये तर माझ्या कानावर आलेलं आहे की बुवा फक्त ते विचारताय तुमचं नाव काय, तुमची जात कोणती, आणि लगेच अ, पुढच्या घर घेतात ते. म्हणजे याच्या अर्थ समजा मी नाभिक आहे, समजा मला विचारलं माझं नाव आणि मी समजा जर म्हटलं माझी जात मराठा आहे तर ते डायरेक्ट मला कुणबीचा दाखला देणार का? अशा काही घटना घडू शकतात. त्यामुळं त्याकडे बी व्यवस्थित सरकारने लक्ष दिलं पाहिजे, ज्या अ, जनगणना करताय त्यांच्याकडं. असे काही मुद्दे आहेत. दुसरा, आता अकोले तालुक्याच्याच वतीनं बोलतो. अकोले तालुक्यामध्ये कोणताही वाद मराठा आणि ओबीसी मध्ये आतापर्यंत झालेला नाही आणि होणार सुद्धा नाही असं तरी मला वाटतंय. कारण त्यांनी सुद्धा सांगितलेलं आहे की आपण जो एवढ्या वर्षापासून एकत्र राहून सामाजिक कार्य केलेले आहे, अनेक संघटनांमधून अनेक कार्यक्रमांमध्ये ते आपले येतात, आपणही त्यांच्या जातोय, कुठेही काही भेदभाव नाही. मुस्लिम समाज म्हणा, इतर समाज म्हणा, सर्व समाज एकमेकांच्या याच्यात सहभागी आहे आणि इथून पुढेही सहभागीच राहावा. त्यामुळं अकोला तालुक्यातले समजा जे मराठा समाज असतील त्यांनी तरी गैरसमज करू नये का आता हे आपल्या विरोधात चालले काय, तुमच्या विरोधात नाही चाललेलो. तुम्ही जसं आरक्षणासाठी हक्कासाठी तुम्ही एकत्र येऊन बैठका बिटिका घेऊन लढत होते, तसंच आता आमचे ओबीसी एकत्र येऊन बसून लढू राहिलेले. आम्हाला आमचा हक्क पाहिजेच ना. म्हणजे ते सरकारकडे तुम्ही मागितलं, आम्ही सरकारकडेच मागणार आहे, त्याबद्दल वाक्यता प्रश्न विचारणार आहे. त्यामुळं यांनी तो गैरसमज करू नये का आता हे एकत्र व्हायला, एकत्र वगैरे काय नाही, भेदभाव हा या अकोले तालुक्यामध्ये नाही याचे. आणि ज्यांना हे असेल त्यांनी समोर येऊन बोलावा, उगाच याचे त्याचे नावं घेऊन उगाच अपप्रचार करून किंवा कोण कसं झालं, कोण मोठं झालं, कोण लहान झालं, कोण कोणाच्यामुळं पुढं गेलं, या काही गोष्टी करून ना उगाच वादविवादाचे कारण निर्माण होतात. आणि इतर बी ना संघटनेच्या समाजाच्या लोकांनी ना मन मुद्दा धरून ना याकरता एकत्र येऊन त्या गोष्टीवर बोला, चर्चा करा, कोणाचाही बी भावना दुखणार नाही अशा गोष्टी करा. आम्ही पण तुमच्या समाजाची कोणतीही भावना दुखावली जाणार नाही याची काळजी घेतो. आणि तुम्ही पण आहे ना कुठंतरी आम्हाला विरोध करू नका. जसं आम्ही तुम्हाला सपोर्ट करीत होतो तसं तुम्ही आता आम्हाला सपोर्ट करावं ही आमची इच्छा आहे. त्यामुळं मी सर्व ओबीसींच्या वतीनं, बारा बलुतेदार संघटनेच्या वतीनं, माझ्या सा नाभिक संघटनेच्या वतीनं सर्वांचे आभार मानतो. धन्यवाद.